samacharabtak, सत्य का साहस.
नमस्कार, मी नेहा आणि आपण बघत आहे samacharabtak. बघूया आजच्या काही ठळक बातम्या.
महाराष्ट्रात महायुतीची सत्ता स्थापना झाल्यानंतर सध्या विधानसभेचे कामकाज सुरू आहे. मुंबईत राज्याचे विशेष 3 दिवसीय अधिवेशन सुरू आहे. शनिवारी 7 डिसेंबर आणि रविवारी 8 डिसेंबर असे 2 दिवस सत्ताधारी आणि विरोधक आमदारांचा शपथविधी पार पडला. यानंतर आज विशेष अधिवेशनाचा तिसरा आणि शेवटचा दिवस आहे. आज विधानसभा अध्यक्षांची निवड करण्यात आली. अखेर भाजप नेते आणि आमदार राहुल नार्वेकर यांची पुन्हा एकदा विधानसभा अध्यक्षपदी एकमताने निवड करण्यात आली आहे.
मी राहुल सुधा सुरेश नार्वेकर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन.